नमस्कार, तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यात मोठं काम केलंय ह्यांनी आज. इतकं मोठं काम केलंय ना की आता त्या कामा एवढं मोठं काम कोणतंच नसणार आहे.
दुसरं लग्न केलं. असंच का मोठं का?
नाही करा ना, दुसरं लग्न करा.
<laughs> मला हसू येतो सारखं हसू.
तुम्ही का बरं असं केलं मला एवढं सांगा.
आता तूच म्हणली धुण्या भांड्याला लय काम पडतंय मला, स्वयंपाकात काम पडतंय, मग केलं दुसरं लग्न. <laughs> तुला ताण होतो ना पुऱ्या करायला, स्वयंपाक करायला, मग केलं ना, एवढा काय लगेच लोड घ्यायला लागली? होत असतंय. काय ताण घ्यायली? मोबाईल हे पडत असतो, फुटत असतो, ते display, एवढं काय लगेच ताण घ्यायचं?
एका महिन्यात तीन वेळेस display, बाप रे.
काय नाही होत राव, display गेलाय मोबाईलचा, आता काय करावं?
आता काय करावं?
ओरिजिनल ओरिजिनल माझ्या हातानेच गेला. मोबाईलमध्ये तर म्हणजे कॅमेऱ्यात काय घाण गेली ती साफ करायला गेलो, ओरिजिनल display display मी घातला, मग नंतर डुप्लिकेट टाकला, नंतर डुप्लिकेट टाकल्यावर मग कुणी मग हिनी हे केला, मग परत डबल display टाकला.
हे ऐशा फोडून काढला.
काल परत माझ्या खिशामध्ये मोबाईल हे दबलाय, बघा display गेला. आता याला खर्च करू वाटाय नाही, दोन दोन हजार करून असा चार हजार खर्च झालाय.
मी पोरीचे कानातले मोडून तुम्हाला पैसे दिले ते ते मोबाईल नवीन घेण्यासाठी.
अरे काही पण उगा नको ना, कानातले मोडले, कानातले मोडले, काय लावलं तो उगाच?
हा मोडलेच होते.
हा कानातलं मोडलं म्हणजे काय? कानातले चांगले काढलेले.
हे तुमच्या मोडा कानातलं मोबाईल घ्या आता, मला काय माहित नाही.
तुला कोण म्हणलं का मोबाईलचं काय? गप ना, ठेवू दे मोबाईल, ठेव. व्हिडिओ व्हिडिओ काय नाही काढायचा, जाऊन तिकडे ठेव. काही सांगितले लोक पैसे घराने, त्या दुसऱ्या व्हिडिओवाल्यासारखं करायला लागली काय आपल्या घराने घरातल्या रोज व्हिडिओ काढायला.
मी सांगत असते.
सांग ठीक आहे, जाऊ दे, मला बोलायचं बस झालं.
तुम्हाला हसायला काहीच वाटत नाही का हो?
एवढं काय ते होत असतं.
काय काय केलं त्या फोनचं मला सांगा.
ए बाबा हाय तेवढा तर लागली
मी हाय ते दगडाने ठेसणार आहे आता.
काय डोकं काय हे उचलत असं टच केलं का उचलत फोन, ते खिशातले खिशात दाबला म्हणजे तुझ्याकडून एकदा फुटला तेव्हा जमला, माझ्याकडून जवळ फुटला
माझ्या कोण एकदाही त्याचा display गेला नाही. एका महिन्यात तीनदा तीनदा display घालायचा.
तर काय करू गेला तर मग
काय करू नाही ते मला काय माहिती नाही. आणि ते नीट करायला मी तुम्हाला त्या पुरीच्या कानातले मोडून अक्षरशः नीट करायला दिलते पाच हजार रुपये.
पाच हजार
पाच हजार आहे मी डायरेक्ट उदा माझा केले सगळे. का तर नुसतं मला म्हणे तुला नवीन मोबाईल घेऊन देतो.
कुणाला?
मला मला
मग त्या मोबाईलच्या ऐवजी हे काय काय आणलं? हे फ्रीज कशाला आणलं? हे फ्रीज ही लागणारी वस्तू नाही एवढी गरजेची, पण ती गरजेची.
गरजेची आहे ती, गरजेची वस्तू आहे ती.
सरळ जाणारे आणि तसलं आठशे रुपयावाला मोबाईल आणणार. सात हजार
बिनधास्त आणा, तुम्ही वापरू शकतात, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये.
तुला देणारे आयफोन मी नेणार आहे म्हणे बिंदास आपल्या. तुम्हाला बरं पाहिजे चांगला मोबाईल, आम्हाला काही नाही, तुम्ही वापरा. वा
वापरा आठशे रुपयाचा, पाच हजार रुपये वापस द्यायचे ते मला, पाच हजार वापसच पाहिजे.
वापरा नाही. म्हणजे डिस्प्लेचे टाकलेले दोन हा ना, मग हे हे दोन हजार आले डिस्प्लेचे.
त्या पोरीचे दोन हजार बिन हजार काही नाही. हा ते मोबाईल मग मी आदरीत असते भिंतीवर तिकडं.
डोकं आदळला.
एवढा पंचवीस हजारात बाई आणि नक्की पाडला हे.
बरं पिऊ टॉवेल आण रे इथं डोळे पुसायला.
हे बघितलं का? आणि का तर फोन आल्यावर वाजवतो. हे लाव का कुणाच्या तरी फोनवरून वाजलेला दिसन लगेच.
वाजतो ना बाबा,
कसा उचलितात बघते ना, कसा उचलितात ते बी बघते ना.
वाजत बघ इकडे बघ display.
तुम्हाला मी किती वेळा त्यावेळेस सांगितलं ना बाबा, नका नीट करू त्या फोनला, नका नीट करू. आठ हजार रुपयाला मोबाईल आला असता दुसरा, अजून दोन चार हजार घातले असते तर.
हे बघ.
तिसऱ्यांदा display घातलाय त्या फोनचा एका महिन्यामध्ये, तिसऱ्यांदा.
अरे खिशात दाबला ना.
असं कसंच खिशात दाबला तेच कळा नाही.
अरे एकदा ओरिजिनल display गेला, मी काय म्हणतो, एकदा जर ओरिजिनल display गेला नंतर किती बी टाका, ते पहिलेच म्हणला.
पाठीमागच्या खिशात ठेवून खाली बसला. मग मी काय सांगितलं होतं, एक मिनिट, मी
मी काय म्हणतो, माणसाचं एकदा आलेलं हाडूक एकदा तुटल्यावर जॉईंट गेल्यावर ते आजूच असतं, तसं याचं पण म्हणला ते.
मान्य आहे. मग मी तुम्हाला गेल्या वेळेस काय म्हणलं होतं, display टाकू नका.
अरे मला वीस हजार खर्च तर जाऊ दे ना, दीड हजारात होईल वापर होईल, उगाच काय ते.
अहो ते फ्रीज नसतं घेतलं तर पुरलं असतं, ते मोबाईल घेतला असता ना.
म्हणजे रोज भाज्या सडायल्या खराब व्हायला लागल्या ते जमतंय उन्हाळ्याचं, आणि मोबाईलच लय गरजेचं. हा रील्स काढलेली जर हे व्हायची नाही तुला.
मोबाईल होता का? हा ते काय मला माहित नाही ते मोबाईलचं. तुम्ही मला नवा मोबाईल पाहिजे, ते पाच हजार रुपये पाहिजेत मला, विषय संपला.
कुणाला हे काय मग एवढे फ्रीज
अहो त्याला पाच रुपयाला कोणी घ्यायचं नाही खेळायला, लेकर छैया छैया सुद्धा वाजना त्याच्यावर.
वाजत नाही, वाजत नाही, छाया छाया पिल्ल्या वाजत नाही रे, गप ना बाळा, दिसत नाही ना काय? अरे काय दिसत नाही, काय करणार आहे तू? जाऊ दे, ठीक आहे बघू.